शिक्षक हा पेशा नसून ते एक सेवाव्रत आहे आणि या दृष्टीने ज्यांनी आपल्या अखंड सेवा कार्यामध्ये विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देत त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य केले, अशा प्रशालेतील ज्येष्ठ मराठी शिक्षिका श्रीमती खडके मॅडम यांचा आज सेवागौरव समारंभ. या प्रसंगी प्रशालेतील श्रीयुत सतीश कुंडीकर सर यांनी श्रीमती खडके मॅडम यांच्याविषयी व्यक्त केलेले विचार हे अतिशय बोलके होते.
निरोप समारंभ देत आहोत अशा श्रीमती खडके मॅडम जवळपास पंधरा वर्ष या प्रशालेत त्या सेवा करत आहेत. माध्यमिक शिक्षक म्हणून आणि मराठी शिक्षक त्यात खडके मॅडम विद्यार्थीप्रिय आहे. शिक्षकाचं मूळ हे विद्यार्थी असतो. विद्यार्थ्यामध्ये सुद्धा आज सकाळी निरोप देताना दोन तीन वर्गांनी जे भरभरून त्यांना प्रेम दिलं, काही मुलींना केक आणून एक त्यांच्या भावना व्यक्त केल्या. दोन तीन वर्ग आणि या चार पाच दिवसामध्ये खडके मॅडमच्या आजूबाजूला खूप विद्यार्थिनी होत्या. पंधरा वर्षामध्ये एक शिक्षक विद्यार्थ्यामध्ये खूप प्रिय होतो हे आपण खडके मॅडमकडून समजून घेऊ शकतो. खडके मॅडम म्हणताना थोडा ऑफिशियल शब्द वापरताना थोडं खूप अवघड जात आहे, कारण मी खडके मॅडम कधीच म्हणत नाही, मी वहिनीच म्हणतो. कारण मंडलिक परिवाराचा माझा संबंध जवळपास बत्तीस तेहतीस वर्षापासून आहे. मग माझा मित्र प्रकाश मंडलिक याचा माझ्याशी आम्ही चांगले मित्र होतो. तसा तो सगळ्याचाच मित्र होता, पण त्याच्यामध्ये सुद्धा मला वाटायचं की तो माझा खूप चांगला मित्र. आणि त्यानिमित्तानं मी घरी जायचो.
मंडलिक सर, मोठे मंडलिक सर, शिंदे मंडलिक सर, घरात गेल्यानंतर खडके मॅडम मंडलिक वहिनी होत्या. त्यांचा स्वभाव फार कमी बोलायचा, कडक स्वभाव प्रकाशचा होताच, परंतु वहिनी तितक्याच समजुतीनं शांततेनं पूर्ण संसार चालवायचा. काळाचा काही गोष्टी, काही घटना फार अवघड असतात. त्या काळामध्ये ज्यावेळेस वाईट घटना घडल्या त्यानंतर पूर्ण संस्था मंडलिक मॅडमच्या, मंडलिक वहिनीच्या मागे उभी होती. संस्थेचे सर्व पदाधिकारी त्यांच्या मागे उभे होते. त्या काळामध्ये शशांक पण छोटा होता. वहिनी वहिनी पगाराबाबत किंवा पगार आल्यानंतर पक्क्या आहेत, लिहून घेणं, बऱ्याच गोष्टी त्यांच्या चांगल्या आहेत बरं का व्यवहारात शशांक. आणि शाळेत रुजू झाल्यानंतर हे काहीच माहीत नव्हतं, बँक माहीत नव्हती, बँकेत जाणं माहीत नव्हतं, असं मला वाटतं बरं का, मला मी जवळून पाहिलं. या संस्थेत वहिनी आल्यानंतर, या शाळेत आल्यानंतर त्यांचं एक नवीन जीवन सुरू झालं. घरचं करून शाळेत येणं, शाळेतल्या हायस्कूलच्या सर्व गोष्टी पूर्ण करणं, दररोजची कामे, याच्यामध्ये त्या रममाण झाल्या. पाहता पाहता पंधरा वर्ष केव्हा निघून गेली कळालंच नाही. पण आज शशांक हे दोघं जण त्यांच्या सूनबाईचं ते खूप कौतुक करतात, त्या एक लेकीसारखं त्यांना समजतात. मधल्या काळामध्ये वहिनीला आरोग्याच्या बऱ्याच समस्या, म्हणजे कोरोना काळामध्ये एक वहिनीनं नवीन जीवनच वहिनीला मिळालं. कोरोना होऊन त्यानंतरचा होणारा जो प्रकार आहे त्याचं नाव मला माहीत नाही, पण तो प्रकार सुद्धा झाला आणि वहिनी खूप अवघड परिस्थितीतून बाहेर आल्या. मंडलिक कुटुंब त्या काळामध्ये त्यांच्या पाठीशी उभं होतंच. सांगण्याचा उद्देश असा की व्यवहारिक कुशलता त्यांच्यामध्ये आहे, स्वभाव खूप चांगला आहे, मनमिळाऊ आहे, लवकर रागवत नाहीत. माझ्या ह्या भावना मी व्यक्त केला. एक मित्र, एक सहकारी, एक कौटुंबिक शाळेचा घटक या नात्याने मी माझ्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्या कुटुंबामध्ये प्रदीप सर सर्वात मोठे आहेत. शशांक आणि त्याची मिसेस हे दोघं त्यांचा छान सांभाळून करतील यात वाद नाही. कविता लिहिणं आहे, गाणं छान म्हणतात, गुणगुणतात, लेखन आहे, वाचन आहे, यामध्ये तुम्ही सर्वजण तिला त्यांना सहकार्य करताल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द शब्द संपवतो. धन्यवाद.